सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग, पुणे सादर करीत आहे.
आरोग्य संवाद जनजागृती, निरोगी आरोग्याची खरी शक्ती. आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन.
नमस्कार मंडळी, आज आपल्याकडे आरोग्य मंथन या उपक्रमामध्ये आलेले आहेत डॉक्टर नीना बोराडे. बोराडे मॅडम सध्या आरोग्य अधिकारी, पुणे महानगरपालिका या ठिकाणी त्या आपली सेवा बजावत आहेत. सध्या राज्यामध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान आपण सुरू केलेलं आहे आणि शहरी भागाची सुद्धा जबाबदारी या अभियानाने फार महत्त्वाची आहे आणि या अभियानाची सुरुवात ही आपण सतरा तारखेला मुंबई येथे फार मोठ्या उपक्रमाने सुरू केलेली आहे. तर हे अभियान कसे राबविले जाते आणि याचा उद्देश आणि थोडक्यामध्ये पार्श्वभूमी आपण विस्तृत करावी.
अ, नमस्कार सर, आपण मला इथे बोलावलं आणि सर्वांशी संवाद साधण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी आपले आभार मानते. तसेच ही मुलाखत ऐकणाऱ्या सर्व माता भगिनींना आणि महिलांनाही माझा नमस्कार. अ, या अभियानाची थोडक्यात पार्श्वभूमी जर आपण बघितली, नावातच सर्व काही आहे, स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार. आपण जर बघितलं तर आपली भारतीय संस्कृती जर बघितली तर आपली कुटुंब व्यवस्था जी आहे ती खूप जगभरामध्ये सर्वत्र श्रेष्ठ मानली जाते आणि या कुटुंब व्यवस्थेमध्ये त्याच्यातील मुख्य स्त्री हिच्या भोवती ती सर्व कुटुंब व्यवस्था फिरत असते आणि मुख्य स्त्री ही त्या कुटुंबाचा मुख्य कणा असते किंवा मुख्य गाभा असते. त्यामुळं साहजिकच त्या कुटुंबातील स्त्रीचं आरोग्य जर उत्तम असेल तर ती कुटुंबाची काळजी चांगल्या पद्धतीने घेऊ शकते. कारण जर आपण बघितलं, कुटुंबामधील जी स्त्री आहे तिच्यावर बालसंगोपनाची जबाबदारी आहे, सृजनाची किंवा नर नवनिर्मितीची आणि मूल जन्माला घालण्याची जबाबदारी आहे. यासोबतच कुटुंबातील सर्वांचं स्वयंपाकघर ज्याला आपण म्हणतो आणि अन्न आणि त्याची निवड किंवा पोषण करण्याची जबाबदारी तिच्यावर आहे. तसेच बालसंगोपनाची जबाबदारी आहे. पर्यायानं कुटुंबातील सर्व व्यक्तींच्या आवडीनिवडी असतील, सवयी असतील, या सर्वांची जबाबदारी तिच्यावर असते. त्यामुळे साहजिकच तिच्याभोवती हे पूर्ण कुटुंब फिरत असतं आणि तिचं जर आरोग्य बिघडलं तर पर्यायाने कुटुंबाचं आरोग्य बिघडतं. म्हणूनच आपण बघितलं की स्त्रीचं जर मुख्य स्त्रीचं आरोग्य जर उत्तम असेल तर कुटुंबाचं आरोग्य उत्तम राहू शकतं आणि पर्यायानं अशी सक्षम आणि निरोगी कुटुंब ज्या देशात असतील असा देशच विकसित राष्ट्र किंवा सक्षम आणि समृद्ध राष्ट्र होऊ शकतो. असं लक्ष ठेवून आपण प्रथम स्थानी महिला आणि बालक यांना केंद्रस्थानी ठेवून माननीय प्रधानमंत्री महोदय जे आहेत आपले भारताचे माननीय नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या संकल्पनेतून आणि राज भारत सरकारचं जे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय आहे त्यांच्या मार्गदर्शक सूचनानुसार आपण हे अभियान सर्वत्र राबवत आहोत.
हम्म. बरोबर आहे की महिलांना वेगवेगळ्या भूमिका पार पाडाव्या लागतात, ज्या आपण विस्तृतपणे आपल्या श्रोत्यांना सांगितलेलं आहे. ह्या अभियानाचा कालावधी कसा आहे आणि आपण थोडक्यामध्ये पुणे महानगरपालिका ही फार मोठी महानगरपालिका आहे, या कार्यक्षेत्रात तुम्ही या प्रकल्पाचं नियोजन कसं केलेलं आहे?
अभियानाचा कालावधी जर आपण बघितला सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत हे अभियान राबविलं जाणार आहे. सतरा सप्टेंबरला त्याचा शुभारंभ असणार होता आणि तो सर्व ठिकाणी पूर्ण भारत देशामध्ये आणि राज्यामध्ये सगळीकडे सतरा सप्टेंबरला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे आणि त्याची समाप्ती जी आहे दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंती जी आहे त्या दिवशी त्या अभियानाचा समारोप असणार आहे. यामध्ये आपला जो पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर हा पोषण महिना म्हणून पण साजरा केला जातो महिला व बालविकास मंत्रालय, त्यासोबतच जोडून ह्या अभियान आपलं आरोग्यासोबतच विस्तृत पद्धतीनं पोषणाचा सुद्धा विषय घेऊन राबविलं जाणार आहे.
मंत्रालय,
महानगरपालिकेचं जर आपण नियोजन बघितलं तर पुणे महानगरपालिका जी आहे या महानगरपालिकेमध्ये साधारण चोपन्न ठिकाणी आपले बाह्य रुग्ण विभाग आहेत, पाच ठिकाणी आपले सर्वसाधारण रुग्णालय आहे जिथे विस्तृत स्वरूपाच्या सेवा दिल्या जातात, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जे आहेत, आणि वीस हे आपले मॅटर्निटी होम्स म्हणजे प्रसूतीगृह आहेत.
रुग्णालय आहे, प्रसूतीगृह,
तर साधारण अशा दीडशे आपले आरोग्य संस्था आहेत. या सर्व आरोग्य संस्थांमध्ये मिळून जिथं तज्ज्ञ उपलब्ध आहेत अशा अडोतीस ठिकाणी आपण तज्ज्ञांची सेवा ज्याला म्हणतो तशा तशा ठिकाणी आपण शिबिर आयोजित केलेली आहेत. आणि बाकीचे जे आपल्या संस्था आहेत, जे आरोग्यवर्धिनी केंद्र आहेत आणि जे बाह्य रुग्ण विभाग आहेत, अशा ठिकाणी आपण प्राथमिक तपासणी म्हणजे प्रायमरी स्क्रीनिंगचे कॅम्प आयोजित केलेले आहेत.
कॅम्प्स आहेत,
अशा सर्व ठिकाणी मिळून या अभियान कालावधीमध्ये साधारण दोनशे पंचावन्न आपली संस्था स्तरावरती शिबिरं असणार आहेत.
त्याच्यापैकी आतापर्यंत आपली एकशे सव्वीस शिबिरं झालेली आहेत आणि या एकशे सव्वीस शिबिरामध्ये आकडेवारी जर आपण बघितली, अकरा हजार पाचशेच्या आसपास महिलांनी त्याचा खूप चांगल्या पद्धतीने लाभ पण घेतलेला आहे. आणि याशिवायच आपण ही आपली जी शिबिरं आहेत ती संस्था स्तरावर तर आहेतच, परंतु जो काही महानगरपालिकेचा भाग आहे की स्लम एरिया असतील किंवा पेरी अर्बन एरियाज आहेत, अशा ठिकाणी सुद्धा कम्युनिटी लेवलचे सामाजिक स्तरावरचे आरोग्य शिबिरं म्हणजे डोअर स्टेप लेवलवरती जाऊन सुद्धा आपण काही शिबिरं आता ठेवलेली आहेत आणि तशी वाढीव शिबिरं पण आपण आता घेणार आहोत सर.
आहेतच. हम्म, हम्म. बरोबर. सुद्धा.
याशिवाय आपण आता बघितलं की महिला आणि बालक हे या अभियानाचे मुख्य केंद्रबिंदू असणार आहेत. त्यांच्यामध्ये जर आपण बघितलं विशेष तर किशोरवयीन वयोगट जो आहे मुलींचा, किशोरवयीन मुली ह्या भावी माता असतात आणि महिलांच्या मध्ये जर आपण बघितलं की रक्तक्षयाचं जे प्रमाण आहे भारतामध्ये ते सगळ्या सर्वेनुसार साठ टक्केपेक्षा जास्त आहे.
हो हो, मुलींचा. बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म. जास्त आहे.
त्यामुळे आपण किशोरवयीन मुलींच्यावर सुद्धा ह्या अभियानामध्ये विशेष भर देत आहोत. आणि महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये साधारण खाजगी आणि महानगरपालिकेच्या मिळून सातशे शहात्तर शाळा आहेत आणि या सर्व शाळेतल्या किशोरवयीन आणि इतर मुलींची संख्या जर बघितली तर एक लाख पंच्याहत्तर हजार आहे.
हम्म. शाळा शाळा. हम्म. बरोबर.
यांच्यासाठी सुद्धा एक वेगळं आपण रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण बघणं आणि ज्याच्यावरून रक्तक्षयाचं प्रमाण ठरवणं हे एक वेगळं अभियान सुद्धा आपण यामध्ये करत आहोत. आणि त्यांचं सुद्धा हिमोग्लोबिन बघायचं आणि हिमोग्लोबिन कमी असेल तर उपचार देणं आणि किशोरवयीन मुलींच्या मध्ये आपण मेन्स्ट्रुअल हायजीन ज्याला म्हणतो, मासिक पाळी स्वच्छता आणि पोषण या विषयामध्ये सुद्धा आपण जनजागृती करत आहोत.
उपचार. हो, मासिक पाळीविषयी स्वच्छ.
जेव्हा प्रत्येक महिला आरोग्यदायी असेल तेव्हाच विकसित भारताची तयारी संपूर्ण होईल.
एक बेटी का सामर्थ्य, उसकी शिक्षा, उसका कौशल सिर्फ परिवार ही नहीं, समाज की, राष्ट्र की दिशा तय करती है।
माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांची प्रेरणा घेऊन महिलांच्या उत्तम आरोग्यासाठी देशव्यापी व्यापक अभियान सुरू होत आहे, ज्या अंतर्गत देशभरात आरोग्य शिबिरांचे आयोजन केले जाईल. त्याचबरोबर आठव्या पोषण महिन्याचीही सुरुवात होत आहे आणि प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी विशेष मोहीम राबविली जाईल. अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या आयुष्मान आरोग्य मंदिर, सामुदायिक आरोग्य केंद्र, सरकारी रुग्णालय आणि अंगणवाडी केंद्राशी संपर्क साधा.
खूप चांगलं नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. जसं आपण म्हणालात की मुली ह्या आपल्या भविष्याच्या महत्त्वाचा एक घटक आहे आणि समाजाचं लक्ष या घटकाकडे जावं या उद्देशानंच हे अनु हे जे अभियान आहे हे राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर आणि व्यवस्थित नियोजन करून राबविण्यात येत आहे.
आता या अभियानामध्ये जसं आपण सेवा पण प्रामुख्याने सांगितलेल्या आहेत आणि याचा चांगला प्रतिसाद सुद्धा मिळतो आहे. आता याच्यासोबतच अजून कोणत्या कोणत्या प्रमुख योजना आपण संलग्नित केलेल्या आहेत, त्याही थोड्या विस्तृतपणे सांगा की जेणेकरून लोकांना कळेल की या योजनेमध्ये अजून कुठल्या कुठल्या सेवा आपल्या आपण देत आहोत.
सगळ्यात पहिलं तर मी सांगू इच्छिते की हे आपलं अभियान आहे आणि एकंदरीतच आरोग्य विभाग जे वेगवेगळ्या सेवा देत असतं किंवा वेगवेगळ्या योजना राबवत असतं, त्या अनुषंगानं जनजागृती करण्यासाठी आपण महानगरपालिका स्तरावरती वेगवेगळ्या माध्यमांचा वापर केलेला आहे, ज्यामध्ये मग प्रेस मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, तसेच वैयक्तिक पातळीवरती सुद्धा आपण जनजागृती करत आहोत.
हम्म.
यामध्ये आपण रेडिओ जिंगलवरती पण या अभियानाबाबत आणि योजनाबाबत विस्तृत स्वरूपात जनजागृती करतोय. वर्तमानपत्र आणि प्रेस मीडियामध्ये सुद्धा आपलं जाहीर प्रकटन आणि या अनु अभियानाच्या अनुषंगानं माहिती प्रसारित केलेली आहे. याशिवाय महानगरपालिकेच्या घंटा गाडी फिरत असतात आणि त्या अगदी गल्लोगल्ली आणि सर्व ठिकाणी जात असतात, तर त्याच्यामध्ये सुद्धा या अभियानाच्या अनुषंगानं विस्तृत स्वरूपात जनजागृती आपली होत आहे आणि त्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात महिला आणि नागरिक याचा लाभ पण घेत आहेत.
घंटागाडी गल्लोगल्ली सर्व ठिकाणचं
याशिवाय याच अभियानाला जोडून आपण मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष तर्फे जे नमो नेत्र संजीवनी अभियान सुरू आहे, विशेषतः ज्यामध्ये आपण तीन प्रकारच्या सेवा देणं अपेक्षित आहे.
अभियान राबवतोय.
एक तर मोफत नेत्र तपासणी आपण करतोय, दुसरं त्यामध्ये जे मोतीबिंदूसाठी पात्र लाभार्थी आहेत त्यांच्या मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया आणि चष्मे वाटप या अनुषंगानं पण आपण या अभियानाला जोडूनच आपण या पण सेवा देत आहोत आणि त्याच्यामध्ये पण आपण भरपूर महिलांनी डोळ्यांची तपासणी करून घेतलेली आहे आणि जवळपास साठ महिलांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया पण यामध्ये झालेल्या आहेत आणि जास्तीत जास्त शस्त्रक्रिया करण्यासाठी पण आपण प्रयत्न करतोय.
नेतृत्व. हम्म.
याशिवाय या अभियानामध्ये जर आपण बघितलं की याच्यामध्ये प्रामुख्याने एक तीन लेवलवरती आपण काम करतोय शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसारच. एक आपला विषय आहे की जनजागृती करणं, ज्यामध्ये विशेषतः पोषण, लहान मुलांच्या मध्ये किशोरवयीन मुली असतील किंवा महिला असतील, पोषण हा आरोग्याच्या दृष्टीनं खूप मुख्य घटक आहे.
हम्म. हो.
कारण आपलं पोषण व्यवस्थित असेल तरच लहान मुलांची मानसिक वाढ, शारीरिक वाढ, त्यांची शिक्षणामधील प्रगती किंवा बौद्धिक वाढ आणि एकंदरीतच त्यांचा विकास आणि आरोग्य अवलंबून असतं.
विकास,
त्यामुळे आपण पोषणाविषयी जनजागृती करतोय. आधुनिक जीवनशैलीमुळे जे सध्या असंसर्गिक आजाराचं प्रमाण वाढलंय, एन सी डी वरती आपण जनजागृती करतोय.
आजार,
रक्तक्षय किंवा ॲनिमिया आहे, या वेगवेगळ्या विषयावरती आपण जनजागृती करतोय.
दुसरा जो महत्त्वाचा भाग आहे यामध्ये की P M J A Y प्रधानमंत्री जन आरोग्य योजना जी आहे त्या अनुषंगाने आपण जनजागृती करतोय आणि सोबतच त्याचे कार्ड काढून देणं.
जन आरोग्य. बरोबर.
याशिवाय आभा कार्ड जे आहे, आयुष्यमान भारत हेल्थ कार्ड जे आहे, डिजिटल हेल्थ रेकॉर्ड ज्यामध्ये राहतं, ते पण आपण कार्ड काढून देतो या शिबिरामध्ये.
हं. रेकॉर्ड.
आणि सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट आहे की आरोग्य तपासणी.
हं.
आरोग्य तपासणीमध्ये आपण असंसर्गिक आजाराच्या अनुषंगानं प्राथमिक तपासणी करतोय, एन सी डी स्क्रीनिंग ज्याला म्हणतो, मग ज्यामध्ये उच्च रक्तदाब असेल, मधुमेह आहे, याशिवाय महिलांच्या मध्ये जे कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे, ब्रेस्ट कॅन्सर आहे, सर्वायकल कॅन्सर आहे आणि ओरल कॅन्सर आहे, त्याचं पण सर्वांचं आपण स्क्रीनिंग करतोय.
हं. हं. कॅन्सरचे प्रमाण
ॲनिमियाच्या दृष्टीनं हिमोग्लोबिन आपण तपासतोय, सिकल सेलचं टेस्टिंग आपण करतोय.
तपास.
गरोदर महिला ज्या आहेत त्यांना प्रसूतीपूर्व आणि प्रसूती पश्चात ज्या सेवा आहेत त्या दृष्टीनं पण आपण तपासणी करतोय.
हं, हं.
अशा विविध आपण तपासण्या या अभियानामध्ये करतो.
अ, खूप चांगली माहिती आपण आपल्या श्रोत्यांना दिलेली आहे. अ, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं वेगवेगळे योजना, उपक्रम, मोहिमा या राबविल्या जातात आणि या अभियानाचं वैशिष्ट्य अ, म्हणजे असं की या अभियानाचं नेतृत्व या महिला करत आहेत. ही खूप चांगली अशी अ, गोष्ट या अभियानाच्या माध्यमातून घडते आहे. आपणही सर्व महिला भगिनींना विनंती आहे की सर्व आपण ज्या ठिकाणी ग्रामीण स्तर असो, शहरी असो, या ठिकाणी आपण जाऊन आपली तपासणी करून घ्यावी. कुठलंही दुर्लक्ष न करता या ज्या योजना शासनामार्फत राबविल्या जातात त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आज या ठिकाणी बोराडे मॅडम आल्या आणि खूप चांगल्या पद्धतीनं शहरी भागात हे अभियान यशस्वीपणे कसं राबविले जात आहे हे आपल्याला चांगल्या प्रकारे त्यांनी माहिती याची करून दिलेली आहे. तर या अभियानाचा सर्व आपण लाभ घेऊया आणि जे घटक या योजनेच्या माध्यमातून त्यांना आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधांसाठी नक्कीच पुढे येतील. शासनाच्या वतीनं वेगवेगळे जे उपक्रम आहेत त्याच्यासाठी सुद्धा या निमित्तानं जनजागृती होत आहे आणि या अभियानाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद हा महाराष्ट्रामध्ये मिळतो आहे आणि जनजागृतीसुद्धा मोठ्या प्रमाणावर केली जात आहे. तर आपण या ठिकाणी आलात, राज्य आरोग्य शिक्षण आणि संपर्क विभागाच्या वतीनं मी पुन्हा एकदा आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. मला या प्रसंगी एक आवाहन करायचं आहे की विविध ठिकाणी आपली जी शिबिरं होत आहेत सर्वच ठिकाणी देशभरात, राज्यभरामध्ये, तर संबंधित महिलांनी आणि नागरिकांनी या सर्व शिबिरांचा लाभ घ्यावा, ज्यामध्ये आरोप आजार झाल्यावर उपचार करणं हेच नव्हे तर आजार टाळता येतात या अनुषंगानं प्रतिबंधात्मक उपाययोजनाच्या अनुषंगानं जी जनजागृती करण्यात येत आहे त्याचा त्यांनी लाभ घ्यावा, तपासणी पण करून घ्यावी.
हं.
आणि वेगवेगळे जे विषय आहेत, आपण ब्लड डोनेशन कॅम्प पण ठेवलेले आहेत. आपली एक ब्लड डोनेशन आहे, असंख्य लोकांचं प्राण वाचू शकतं. त्यामुळे सर्वांनी या अभियानामध्ये सहभागी व्हावं, ब्लड डोनेशनसाठी स्वतःला रजिस्टर पण करावं आणि जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा. आणि आपलं जे स्वप्न आहे की स्वस्थ नारी सशक्त परिवार, ते आपण सर्वजण मिळून पूर्ण करूया.
धन्यवाद.